काय झालं? दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीस साली मला मंत्रिमंडळामध्ये घ्यायला हवं होतं का नको होतं? सगळ्यात जास्त जुना, सगळ्यात जास्त वेळा निवडून आलेला संतोष सैराटे मीच होतो ना. मला घेतलं नाही, तोही माझा अधिकार होता, पण मला घेतलं नाही. त्यानंतर कधीही मी नाराजी व्यक्त केली नाही, कधीही नाराजी व्यक्त केली नाही. दुसऱ्या दिवसापासून सभागृहामध्ये उभं राहून भारतीय जनता पार्टीवर तुटून पडण्याचं काम, मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून रुसून बसण्याच्या ऐवजी तुटून पडण्याचं काम जर कोण करत असेल, अर्णव गोस्वामी पासूनचा रायगडचा किस्सा बघा काढून, त्या सगळ्यामध्ये तुटून पडत असेल कोणतं Bhaskar Jadhav पडला होता. संपलं काम नाही ना आपल्याला मिळालं, हरकत नाही. माझ्या आयुष्यात काही एक वेळाच, अनेक वेळेला माझ्या पुढ्यातलं ताट ओढण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कोणाचं ताट ओढलं नाही. अनेकांनी ओढलं, अनेकांनी ओढायचा प्रयत्न केला. परवाच्या आमदारकीचा पण तोच प्रकार होता, पण मी नाराजी नाही व्यक्त केली, नाराजी व्यक्त केली नाही. आज पक्ष फुटला त्यावेळेला मला मंत्रिपद दिलं नाही, पक्ष फुटला. तो एकच कोणतरी एक माणूस म्हणाला की Bhaskar Jadhav हे आमच्याकडे आले होते सुरतपर्यंत, पण आम्ही त्याला घेतलं नाही. एकनाथ शिंदेना शंभर वेळा त्यांनी फोन केला असं सांगितलं. मी अख्ख्या मीडिया समोर गेलो आणि Bhaskar Jadhav नी शंभर सोडा, एक जरी फोन एकनाथ शिंदेला केला असता, हे जर तू सिद्ध करून दाखवलंस आरोप करणार ना, तर तू एका बापाच्या पोटचा, आणि सिद्ध करून नाही दाखवलं शंभर फोन राहू द्या एक फोन, तर तू शंभर बापाच्या पोटचा, शंभर बापाची अवलाद तू. हे सांगण्याचं धाडस मी केलं. मोठा मुंबईतला भाई दादा गँगस्टर असा तो माणूस. आपण आपल्या तत्वानं जगतो, तत्वानं मरतो, तत्वानं मरतो. मी अनेक वेळा सांगितलंय की पक्ष बदलणारे जर धोकादायक आहेत, गद्दार आहेत, तर त्याच्यापेक्षा पक्षात राहून पक्षाच्या विरोधात जे कारवाई करतात ते माझ्या दृष्टीनं महागद्दार असतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे. पक्षात राहून वरती मी निष्ठा काय बळायच्या, आम्ही कुठे गेलो नाही. अरे गेला असताच तर बरं झालं होतं तिच्या आईला. हो, काय चाललंय हे? काय पद म्हणजे आहे का? मग खर्च आहे आम्हाला माहिती आहे, नाही अशातला भाग नाही, पण त्यालाही काही मार्ग असतात, त्यालाही काही मार्ग असतात. आणि म्हणून निष्ठेनं राहणं, मी आज सांगतो तुम्हाला, आज मी सांगतो त्या पद्धतीने, मी सांगतो तसं काही सगळं नसतं. माझी काम करण्याची पद्धत अनेकांना माहिती आहे. सगळ्यांना एकत्र बसतो घेऊन, एक पदाधिकारी जरी नेमायचा असला, एक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्याला उमेदवारी द्यायची असली तरी सगळ्यांना घेऊन बसतो आणि मी चर्चा करतो. शंकरराव.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.